नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कोजागिरी पौर्णिमा विशेष मसाला दूध कसं बनवायचं हेच बघणार आहोत. या मसाला दुधासाठी लागणारा जो मसाला आहे तो सुद्धा आपण घरीच बनवणार आहोत, त्यामुळे अगदी पौष्टिक असं मसाला दूध तयार होणार आहे. चला तर मग लगेचच आपण ते कसं बनवायचं ते बघून घेऊया. सुरुवातीला आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी दहा काजू घेतलेले आहे, दहा बदाम आणि दहा पिस्ते घेतलेले आहे. आता हे सगळं अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. याला हलकेसे डाग पडायला लागले की गॅस बंद करून द्यायचा, म्हणजे याचा रंग आपल्याला बदलवायचा नाहीये, फक्त हे गरम करून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता याला हलकेसे डाग पडायला लागलेले आहे. यावेळी गॅस बंद करून घ्यायचा, यापेक्षा जास्त याला भाजायचे नाही. हे छान कडकडीत गरम झालेले आहे. आता हे ड्रायफ्रूट्स थंड करून घ्यायचे, त्यानंतर याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले. सोबतच एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड तुमच्याकडे नसेल तर ड्रायफ्रूट सोबतच तीन ते चार वेलची भाजून घ्यायच्या. त्यानंतर पाव चमचा जायफळ पूड टाकून घेतलेली आहे आणि दहा ते बारा केशरच्या काड्या टाकून घेतल्या इथेच, आणि दुधाला रंग छान येईल. सोबतच पाव कप इथे मी मिल्क पावडर टाकते आहे. मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, तुम्ही डेअरी व्हाईटनरसुद्धा वापरू शकता. तर बाहेरचा जो मसाला असतो त्यामध्ये सुद्धा मिल्क पावडर असते, त्यामुळे थोडीशी तरी मिल्क पावडर यामध्ये टाकायची. दोन ते तीन चिमूट यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे आणि आता याला बारीक करून घ्यायचं आहे. आता याची पावडर करताना ती खूप जास्त बारीक करायची नाही, थोडीशी हाताला खरखरीतच लागली पाहिजे अशा पद्धतीची पावडर असायला हवी. बघा, मसाला दुधासाठी जो मसाला आहे तो आपला तयार झालेला आहे. आता हा मसाला तुम्ही दोन महिन्यापर्यंत वापरू शकता. याला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दोन महिने टिकतो हा, याला दोन महिने काहीही होत नाही. अगदी पौष्टिक घरच्या घरी बाजारातल्यापेक्षाही चांगला आपला मसाला दुधासाठीचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता हाच मसाला वापरून आपण मसाला दूध कसं बनवायचं ते सुद्धा बघून घेऊया. आता त्यासाठी इथे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही या जागी गाईचं दूधसुद्धा वापरू शकता. फक्त गाईचं दूध थोडंसं जास्त आटवावं लागतं कारण ते पातळ असतं त्यामुळे. आता इथे दुधाला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा. बघा, दूध उकळलं गेलेलं आहे, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे मी दहा ते बारा केशरच्या काड्या टाकून घेते. इथे केशर टाकणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा केशर वापरलं होतं. आता पाच मिनिटं इथे हे दूध आटवून घ्यायचं आहे. बघा, पाच मिनिटं झालेली आहे, दूध तुम्ही बघू शकता केशरचा रंग अगदी छान यामध्ये उतरला गेलेला आहे आणि पहिलेपेक्षा दूध थोडंसं कमी सुद्धा झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये साखर टाकायची. पाव कप साखर मी टाकून घेतलेली आहे, एक चमचा चारोळी टाकली.
एवढ्या साखरेने हे दूध बऱ्यापैकी गोड होतं, पण तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्हाला थोडंसं कमी जास्त करता येईल. त्यानंतर जो मसाला आपण बनवला होता त्यातला तीन टेबलस्पून मसाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो चमचा आहे हा गच्च मी भरलेला आहे. जेवढा मसाला आज आपण तयार केलेला आहे तेवढ्या मसाल्यामध्ये दीड लिटर मसाला दूध तयार होतं. आता मसाला टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटं हे दूध उकळवून घ्यायचं आहे. आता कोजागिरी पौर्णिमेला जे दूध आपण बनवतो ते खूप जास्त घट्ट राहत नाही, त्यामुळे खूप जास्त सुद्धा आटवायचं नाही. बघा दोन तीन मिनिटं हे दूध मी इथे आटवून घेतलेलं आहे. आता हे मसाला दूध आपलं तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त याला आटवायचं नाही. आपण दूध सुद्धा म्हशीचं वापरलं होतं, त्यामुळे खूप जास्त इथे आटवायची गरज पडली नाही. गॅस मी बंद करून घेतला. मसाला दूध आपलं तयार झालेलं आहे. गरमागरम मसाला दूध प्यायला सुद्धा खूप छान वाटतं. तर साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी मसाला तयार करून आज आपण हे मसाला दूध बनवलेलं आहे. लगेचच हे मसाला दूध सर्व करून घेऊया. फक्त कोजागिरी पौर्णिमेलाच नाही तर पूर्ण हिवाळाभर हे मसाला दूध तुम्ही पिऊ शकता. या मसाला दुधापासून आपल्या शरीराला भरपूर फायदे मिळतात. तर कशी वाटली तुम्हाला कोजागिरी पौर्णिमा विशेष ही मसाला दुधाची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.